त्यांना जो त्रास होतो तो मी पण थोडं बहुत त्यांच्या मताशी सहमत व्हायला लागलेलो आहे. कारण आपण जर एकदा बंद केलं तर दुसरं काही पण अलीकडे नवीन नवीन गोष्टी निघाल्या आहेत, त्याच्यातनं काही आपल्याला करता येणार नाही रोड डिस्टर्ब न करता. मी पण काही काही ठिकाणी साईटवर अशाच गोष्टी झाल्या तर आम्ही त्याच्यामध्ये चेंजेस केले. थोडा त्रास होतो, कॉस्ट वाढते, ते काय कॉस्ट वाढली तरी काय करायचं ते आपण बघू.
त्यामध्ये काय आहे सर, या साईडला टँक आहे.
कशासाठी आहे?
Tank, water tank.
Fire water.
असू दे ना, वॉटर टँक.
टँकमुळे काय झालं की विड्थ वाढते. बाकी ठिकाणी कसं आहे, जिना वगैरे ज्या साईडला तर विड्थ कमी असते.
एक मिनिट. खूप आता जगात सगळीकडे अशा प्रकारचे मेट्रो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. ते त्यांचा रस्ता डिस्टर्ब न करता उलट त्यांचा रस्ता या लोकांशी बोलून आणखी रुंद करून जर द्यायचं म्हटलं आणि मग ते त्यांना पर्यायी काहीतरी आपण द्यायला पाहिजे ना. नाही नाही, मग डिझाईन करायचं हे ताबडतोब आता हे बंद करून टाका आणि यांचा रोड चांगला करून टाका. त्याच्यामध्ये दुसरं काही सुचवा ना. असं कसं हेच उत्तर आहे, असं काही होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीला पर्याय राहू शकतो. नाही, नाही. हा संत्रस्त काय सांगतो की आम्ही रोज येणारी माणसं आहेत आणि तिकडनं तो रस्ता त्यांनी सांगितलं आम्हाला सीएमच्या मिटिंगला खालून घेतलं ना, असं झालं, त्याचा काही उपयोग नाहीये. सगळीकडे ओरड चालूच आहे. जो त्याच्यामध्ये त्रास सहन करतो त्याला कळतं. म्हणतात ना, ज्याचं जळतं त्याला कळतं, त्याचा प्रकार आहे तो. तर आपल्याला हे काही करायचं नाही, त्याला आम्हाला पर्याय तातडीने सुचवावा, PMRDने लक्ष घालावं आणि ते लवकर सुचवलं पाहिजे. तुम्ही पण आता सगळे अधिकारी आहात, तुम्ही काहीतरी टेक्निकल बाबी.
आम्ही या बाजूला विचार केला होता की म्हणजे या आपण रस्त्याला उभारलोय तिथे जिना टाकायचा. ह्या रस्त्याची विड्थ थोडीशीच आहे आणि हा जास्त बॉटलनेक होईल म्हणून आम्ही
नाही हो, इकडे कुठे
नाही, एकदा टर्न मारला ना, टर्न मारल्यावर लोक थांबतच नाहीत ना.
सिग्नलच केलं तसं.